नमस्कार, मी Ashish Bhosale, Ashish Bhosale Infotainment या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आपल्या पारायण या सदरामधल्या पुढच्या भागामध्ये आपण एका आणखी वेगळ्या पुस्तकावरती बोलणार आहोत. पुस्तक हे मागच्या पुस्तकासारखंच थोडंसं जुन्या काळातलं आहे, पण खूप मोठ्या गोष्टीवरती भाष्य करणारं, काही गोष्टींवरती टीका करणारं आहे. तर पहिल्यांदा पुस्तकाचं नाव मी सांगतो. पुस्तकाचं नाव आहे देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. नावावरूनच तुम्हाला कळलं असेल, हे पुस्तक Prabodhankar ठाकरेंनी लिहिलेलं आहे. Prabodhankar ठाकरेंची ओळख सांगायची म्हटलं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते वडील. त्यांची वेगळी अशी ओळख होतीच, ज्या अर्थाने ते अशा प्रकारचं पुस्तक लिहू शकतात जे साधारणतः 19व्या शतकाच्या सुरुवातीला लिहिलं गेलं होतं. त्यांचं हे पुस्तक ब्राह्मणशाही, ब्राह्मण वृत्तीवरती, Bhatshahi वरती टीका करणार आहे. कर्मकांड, पूजा, व्रतवैकल्य, यज्ञ याच्यातनं कशी पिळवणूक केली जाते लोकांची, याच्यावरती हे पुस्तक बेतलेलं आहे. तर पुस्तकाविषयी चर्चा करण्याआधी आपण थोडंसं Prabodhankar ठाकरेंविषयी माहिती घेऊया. तर Prabodhankar ठाकरेंचं संपूर्ण नाव Keshav Sitaram Thackeray. प्रबोधनकार त्यांना त्यांच्या नियतकालिक प्रबोधन हे त्यांच्या नियतकालिकामुळे त्यांना ते नाव मिळालं. तर त्यांचा जन्म 17 सप्टेंबर 1885ला झाला होता. ते पत्रकार, समाजसुधारक, वक्ते, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक महत्वाचे पुढारी होते. रायगड जिल्ह्यातल्या पनवेल येथे त्यांचा जन्म झाला. महात्मा फुले यांचा ते आदर्श घेत होते. महात्मा फुलेंच्या क्रांतिकारी साहित्याचा अभ्यास केल्यानंतर समाजसुधारकांच्या बाबतीत त्यांच्या कल्पना अधिक दृढ झाल्या आणि त्यामुळंच पुढे जे प्रबोधनकार आपल्याला भेटले ते त्याचं एक फलित म्हणावं लागेल. महात्मा फुले यांच्या पुण्यातील कट्टर सनातनांकडून छळ झाल्यानंतरच्या काळात त्यांचा लढा पुढे चालवण्यासाठी प्रबोधनकार पुण्यातून स्थायिक झाले. त्यांच्या या कार्यात त्यांना विरोधकांनी अनेक अडथळे आणले, पण त्या सगळ्यांची त्यांनी दानादान उडवून दिली. विद्रोही प्रकारचा त्यांचा स्वभाव होता, जो आपल्याला बाळासाहेबांमध्येही दिसतो. प्रबोधनकार हे लेखक, पत्रकार आणि इतिहास संशोधकही होते. त्यांनी सारथी, लोकहितवादी व प्रबोधन या नियतकालिकांच्या माध्यमातून आधुनिक विचारांचा प्रसार केला. जसं मी मगाशी म्हटलं की प्रबोधन हे नाव, प्रबोधनकार हे नाव त्यांना त्यांच्या त्या प्रबोधन नियतकालिकातूनच मिळालं. त्यांनी अनेक पुस्तकांचंही लेखन केलंय, ज्याच्यामध्ये कोदंडाचा टणत्कार, भिक्षुकशाहीचे बंड, देव, ग्रामधान्याचा इतिहास, कुमारिकांचे श्राप, वक्तृत्वशास्त्र इत्यादी ग्रंथासह समर्थ रामदास, संत गाडगे महाराज, रंगो बापूजी, पंडिता रमाबाई, माझी जीवनगाथा हे त्यांचं आत्मचरित्र आहे. अशा गोष्टींची निर्मिती केली. त्यांनी समाजसुधारणेचा आपला वारसा नाटकातूनही दाखवला. त्यांनी खरा ब्राह्मण आणि टाकलेलं पोर ही दोन नाटकं प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन लिहिली होती. खरा ब्राह्मण नाटकाच्या प्रयोगाला परवानगी देऊ नये अशी मागणी पुण्यातील ब्राह्मणांनी केली होती त्यावेळेला. पण त्या बाबतीमध्ये न्यायाधीशांनी प्रबोधनकारांच्या बाजूने निकाल दिला होता. फुलेंचा आदर्श पुढे नेण्यामध्ये आणि समाजसुधारणेचा प्रयत्न करण्यामध्ये कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांनी त्यांचा खूप गौरव केला होता आणि ते प्रेमाने प्रबोधनकारांना कोदंड म्हणायचे आणि त्याच्यावरनंच त्यांना त्या पुस्तक पहिला जो त्यांच्या पुस्तकाचं मी नाव घेतलं कोदंडाचा टणत्कार, त्याच्यावरती त्यांनी याच गोष्टीवरती भाष्य केलेलं आहे. त्याच्यातूनच त्यांची ती समाजाप्रती स्वतःच्या जाती विरोधात जाऊन, जाती ब्राह्मणांविरोधात जाऊन जे चूक आहे, जे समाजाकरता घातक आहे, याच्याबद्दल आपलं स्वतःचा एक ठाम भूमिका घेण्यामध्ये त्यांनी कधीच मागे पुढे पाहिलं नाही. तेच बाळासाहेबांमध्ये आपल्याला पाहता येतं की बाळासाहेब ही जे बोलले त्याच्याबद्दल त्यांनी कधीच माफी मागितली नाही आणि कधी त्यांनी शब्दही फिरवले नाहीत. तर अशा प्रबोधनकारांच्या त्याच पुस्तकावरती देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे याच्यावरती आपण बोलणार आहोत. तर मी तुम्हाला पुस्तक दाखवतो. हे ते पुस्तक आहे, फक्त 24 पानाचं पुस्तक आहे, फार मोठं नाही आहे. याच्यामध्ये वाचण्यासारखी त्यांनी इतकं मुद्देसूद लिहिलेलं आहे की तुम्हाला फार त्रास, फार वेळही जाणार नाही. आणि आजकाल ज्यांना वेळ नसतो म्हणतात पुस्तक वाचायला, आमच्याकडं खूप वेळा फार मोठी पुस्तकं वाचवत नाहीत, कंटाळा येतो, तर त्यांच्याकरता मला वाटतं त्यांनी ह्याच्यापासून सुरुवात करायला काहीच हरकत नाही. तर याच्यामधल्या काही गोष्टी मी तुम्हाला वाचून दाखवतो. हे फक्त 24 पानांचं पुस्तक आहे, जसं मी म्हटलं तसं. ह्याच्या मलपृष्ठापासून आपण सुरुवात करूया. त्याच्यामध्ये Prabodhankar ठाकरेंनी आपण आत्ताच्या भाषेमध्ये जसं समाप म्हणतात तसं केलेलं आहे. तर ते आपण शेवटी वाचूयात. आधी आपण आतमधल्या प्रस्तावनेपासून मी सुरुवात करतो. काही काही जे ठळक मुद्दे आहेत ते मी वाचून दाखवतो याच्यातले. तर पुस्तकाचं नाव आहे, परत एकदा सांगतो, पुस्तकाचं नाव आहे देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. लेखक आहेत Prabodhankar Thackeray. प्रस्तावनेमध्ये ते लिहितात, जुनं ते सोनं ही म्हण भाषालंकारापुरती किती सोनेमोल असली तरी जुन्या काळच्या सर्व गोष्टी सोन्याच्या भावाने आणि ठरलेल्या कसाने नव्या काळाच्या बाजारात विकल्या जाणे कधीच शक्य नाही. नंतर त्यांचा फक्त मराठी भाषेबद्दल किंवा सनातनी धर्माबद्दलच नाही तर बाकीच्या धर्मांवरती त्यांच्यावरती टीका करणाऱ्या गोष्टींचाही अभ्यास केला होता. Prabodhankar Thackeray हे अभ्यासू व्यक्तिमत्व होते. त्यांनी टीका करायची असली तरी ज्याची टीका करणार आहे त्याच्याबद्दलही बराचसा अभ्यास करूनच ते करत होते. तर अशामध्ये त्यांनी आणखीन एक लिहिलेलं आहे, बौद्ध धर्म हिंदुस्थानातून पारंगत होईपर्यंत भारतीय इतिहासात देवळांचा कोठेच काही सुगावा लागत नाही. मग तोपर्यंत आमचे हिंदू देव थंडी वाऱ्यात कुडकुडत आणि उन्हातानात तडफडत पडले तरी कुठे होते, अशा भाषेमध्ये यांनी लिहिलेलं आहे. त्यांनी देवळं आणि त्यांच्यामधनं सुरू झालेली ही सामाजिक गरीब अजाणत्या अडाणी लोकांची जी छळवणूक होती, जी फसवणूक होती, त्याच्यावरती त्यांनी याच्यामध्ये भाष्य केलेलं आहे की धर्माच्या नावाखाली देवळं बांधून आणि त्या देवळांच्या आडून कसा लोकांची फसवणूक केली जाते, गरीब अडाणी भोळ्या बाबड्या लोकांना कसं फसवलं जातं, त्याच्याबद्दल यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यांनी त्याचा इतिहासही दिला आहे की देवळं कधी बांधली गेली, काय केलं का केलं गेलं, देवळांचा नक्की इतिहास कधी चालू होतो. स्थूलमानाने इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंत हिंदू जनात व हिंदुस्थानात देवळे घुसलेली नव्हती.
हे त्यांनी अभ्यासाप्रती सांगितलेलं आहे. नंतर इसवी सनाच्या सातव्या आठव्या शतकात भिक्षुकशाहीचे उद्धारक आद्य शंकराचार्य यांचा अवतार झाला. शंकराचार्यांनी असं म्हटलंही जातं की शंकराचार्यांनीच वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन देवळांचा, हिंदू प्रतिकांचा शोध घेतला आणि त्यानुसार असं म्हटलं जातं की बऱ्याचशा ठिकाणी शंकराच्या पिंडी, शंकराची देवळं शोधून काढली आणि त्याच्याबरोबरच त्यांनी विष्णूची देवळंही स्थापित केली. तुम्ही हे पाहू शकता की जगाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात जिथे जिथे हिंदूंची देवळं, शंकराची देवळं आहेत, शिवाची देवळं आहेत, त्याच्या जवळपास कुठेतरी विष्णूचंही देऊळ आहे. याला कारण एक असं सांगितलं जातं की त्यावेळेला शैव आणि वैष्णव हे एकमेकांच्या समोर उभे ठाकले होते. कुणाचं दैवत हे सर्वश्रेष्ठ आहे याच्यावरनं त्यांच्यातून खूप टोकाची भांडणं झाली, त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न शंकराचार्यांनी केला. तर आत्ता आपण शंकराचार्यांचा विषय आपण नंतर केव्हा तरी बोलूयात. आत्ता आपण या पुस्तकावरती येऊयात परत. भिक्षुकशाहीचा प्रतिस्पर्धा विषयीचा द्वेष पिढ्यानपिढ्या टिकणारा असतो हे विसरता कामा नये. मनुस्मृती, पुराणे आणि देवळे या तीनच गोष्टींना आज प्रत्येक भट जगत असतो. पण या तीनच गोष्टी म्हणजे अखिल भटेतर दुनियेच्या बरोबर तीन प्राणघातक धोंडी आहेत. या तीन गोष्टी नष्ट करा, जाळून खाक करा की भिक्षुकशाहीला रसातळाला की भिक्षुकशाही रसातळाला गेलीच. ज्याच्यावरनं आत्ताही बरेचसे वाद चालू आहेत. मनुस्मृती, संविधान बदलून मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न चालू आहे किंवा अशा गोष्टींबद्दल जे बोललं जातं, हे त्यांनी एवढ्या स्पष्ट शब्दात Prabodhankar ठाकरेंनी 19व्या शतकात 1800च्या शेवटी शेवटी केलेलं पाहता येतं आपल्याला. देवांच्या मूर्तीसाठी आणि देवळांच्या कीर्तीसाठी प्राणार्पण करणारा एकतरी भट दलाल इतिहासात कोण दाखवून देईल तर त्याला वर्षभर आमची माला फुकट देण्यात येईल, असं ते पुस्तकामध्ये लिहितात की प्रत्येकाने धर्माकरता प्राणार्पण करावं, या गोष्टी कराव्यात. याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं की कुठलाही ब्राह्मण देवळाकरता किंवा धर्माकरता बळी गेल्याचं माझ्या तरी ऐकिवातच नाही. आणि धर्माचं किंवा त्यांच्या पवित्रतेचं स्तोम इतकं माजलं होतं की त्याच्यामध्ये देवळापेक्षा देवापेक्षा भट ब्राह्मण जे ते चालवत होते त्यांची कीर्ती किती वाढत चालली होती त्याच्याबद्दल त्यांनी एक आपण म्हणूयात भाष्य केलेलं आहे की देवाच्या पायाऐवजी भटाच्या पायावर टाळकी घालतो आणि त्याचे पाय धुतलेले पाणी पवित्र तीर्थ म्हणून घटाघटा पितो. याच्यामध्ये त्यांनी असं नाही की भट ब्राह्मणांनाहीच बोललेलं आहेत. या वाक्यामध्ये तुम्हाला कळेल की त्यांनी लोकांनाही नाव ठेवले की तुम्ही कुणाची पूजा करताय, कुणाला मोठं करताय, याच्यावरती लक्ष ठेवा. जसं आता आपण बघतोच की आता बरेचसे जे स्वघोषित गुरु होते, बाबा होते, आध्यात्मिक गुरु होते, त्यांची ते काय करतायत सध्या? आपल्याकडे भरपूर उदाहरणं होऊन गेलेली आहेत. आसाराम बापू घ्या किंवा ते हरियाणाचे एक बाबा घ्या, ज्यांना पकडायला आले तर त्यांनी पूर्ण गाव त्यांच्या भक्तांनी हे केलं होतं, ताब्यात घेतलं होतं. लोकांना त्यांना पकडण्यासाठी राखीव फौज मागवावी लागली होती. SRPFचे जवान आले होते त्या बाबांना तिथून बाहेर काढून हे करायला. तोच प्रकार ते पंजाबचे डेरा सच्चावाले ते राम रहीम बाबा, त्यांचं पण तसंच झालं. हे सगळेजण आज आत आहेत. नंतर आत्ताच 2 आठवड्याआधी जी हाथरसमध्ये जी घटना झाली, ज्याच्यामध्ये ते बाबा जे आहेत त्यांच्याकडं कसला सत्संग होता आणि त्याच्यातून बाहेर पडताना लोकांचे चेंगराचेंगरीमध्ये जीव गेलेत आणि ते बाबा आत्ता फरार आहेत. या सगळ्यांची पार्श्वभूमी आपण पाहतो का की ते कुठून आले, त्यांची सुरुवात कुठून झाली, काय होते ते? या आत्ता ज्या बाबांबद्दल मी बोललो हाथरसच्या, त्यांचं सांगितलं जातं की ते पोलीस खात्यामध्ये होते, हवालदार म्हणून त्यांनी, आणि तिथून त्यांना कुठेतरी या गोष्टींचा हे झाला, साक्षात्कार झाला आणि मग त्यांनी हे प्रवचन करायचं आणि प्रबोधन करायचं, त्यांच्या भाषेत प्रबोधन करायचं, देवाच्या जवळ नेण्याचं लोकांना काम सुरू केलं. आज ते याला फक्त दैवावरती सोडून निघून जाताना दिसत आहेत. त्यांचा एक काहीतरी आता परत एक व्हिडिओ येतोय की ज्याच्यामध्ये ते म्हणतात की देव देव त्यांच्या दैवामध्येच ते लिहिलेलं होतं, नशिबामध्ये ते लिहिलेलं होतं म्हणून. आणि आणखीन एक एका भक्तिनीचा एक हे येतोय की ती पश्चाताप करतीये की मी त्या गर्दीमध्ये का मेले नाही म्हणून, एका मोठ्या संताच्या दारामध्ये मला मरण आलं असतं. मग त्यावेळेला ज्यावेळेला तिला तिच्या पत्रकारांनी, त्या पत्रकार मैत्रिणीने विचारलं की पण तुमचे जर बाबा ते एवढे संत होते आणि सात्विक होते तर ते पळून का गेले? त्या भक्तिनीचं असं म्हणणं आहे की ते पळून नाही गेले, ते अंतर्धान पावलेत, योग्य वेळी ते येतील. मग याच्यावरनं बघा अजूनही किती काय प्रमाणामध्ये लोकांवरती पकडा आहे या गोष्टीचा, की कशा पद्धतीने लोकांना बनवलं जातं, की कशा पद्धतीने लोकांना संमोहित करून ठेवलं जातं आणि त्याच्यावरती यांचे धंदे चालू आहेत. देवळे म्हणजे भिक्षुकशाहीच्या जन्मसिद्ध वतनी जहागिऱ्या, देवळाशिवाय भट नाही आणि भटांशिवाय देऊळ नाही. याच्यामध्ये भट ते म्हणतायत म्हणजे ते एका जातीपुरता नाही, कारण Prabodhankar Thackeray स्वतः ब्राह्मण होते, त्यामुळे त्यांनी त्यांच्याच जाती बांधवांविषयी असं बोलणं हे त्यावेळेला खूप काळाच्या पुढं होतं आणि त्यांना नक्कीच याला नक्कीच त्यांना विरोधकच जास्त होते. हिंदुस्थानातील देवळात केवढी अपार संपत्ती निष्कारण अडकून पडली आहे आणि तिचा उपयोग देशोद्धाराच्या कामी न होता लुटट्या आयदी हलकटांच्या चैनीसाठी कसा होत आहे. इकडे आता कसोशीने लक्ष देण्याची वेळ आली आहे, जे अजूनही आत्ताही होत आहे की ते साऊथमधलं कुठलं तरी एक देऊळ होतं त्याच्याबद्दलही म्हणताय की त्याच्या तळघरात भरपूर सारी संपत्ती आहे. नंतर आत्ताही कुठला तरी जगन्नाथ मंदिराबद्दलही आत्ता आलं गेलं, किंवा आत्ता जे काशी विश्वेश्वराच नाही कुठलं केदारनाथचं जे मंदिर दिल्लीमध्ये त्याचा प्रतिकृती बनवली जाते, त्याच्यावरही विरोध होतोय तिथल्या लोकांचा. तिथूनही मी मुक्तेश्वर काहीतरी आता जे शंकराचार्य आहेत त्यांनी, मी नाव चुकलो असेल त्यांचं, त्यांच्या भक्तांनी माफ करावं मला, पण माझा प्रयत्न दुसऱ्या गोष्टींवरती लक्ष द्यायचा आहे की त्यांनी ते सांगितले की त्या केदारनाथ मंदिरातून ही बराचसा खजिना, कितीतरी कोटींचा खजिना गायब झालेला आहे, तिथून पैशाचा अपहार झालेला आहे. म्हणजे हे काय, हे एका ह्याचं नाहीये त्याच्यामध्ये, पण ते तेच म्हणतात की दुष्काळाने कोट्यवधी लोक देशात अन्नान्न करून मेले तरी देवळातल्या दगडधोंड्यांना शिरा केशरी भाताचा त्रिकाळ नैवेद्य अखंड चालूच आहे. हजारो उमेदवार ग्रॅज्युएट तरुण उदरभरणासाठी भयाभया करीत फिरत असले तरी अब्जावधी रुपयांचे जड जवाहीर व दागदागिन्यांनी देवळातल्या दगडधोंड्यांच्या शृंगारथाट बिना तक्रार दररोज चालूच आहे. हे आत्ताही चालू आहे. हे पुस्तक साधारण 40 एक वर्षाआधी लिहिलं असेल, पण 40-50 वर्षामध्ये अजूनही परिस्थिती तीच चालू आहे. देवळांमधनं तसंच चालू आहे. त्यांनी लिहिलेले शब्द अजूनही आपण जशा तसे लावू शकतो. याच्यावरनं बघा किती फरक पडलेला आहे या गोष्टीमध्ये. देशातला शेतकरी कळण्या कोंड्याला आणि घोंगडीच्या ठिकाणाला महाग होऊन देशोधडीला लागला तरी देवळातल्या भटसेनेच्या पोटाच्या चढत्या कमानीला एवढाही खळगा आजपर्यंत कधी पडला नाही. याच्यावर आपण बघू शकतो की ती परिस्थिती अजूनही तशीच आहे. आता नवीन एक त्यांच्याबद्दल भटांच्या बाबतीत किंवा भटांना जे बोललं जातं ते म्हणतात की कुठं सगळीकडे कुठं ब्राह्मण लोक असतात देवळांमध्ये, बऱ्याच ठिकाणी ज्या त्या ठिकाणी बाकीच्या जातीतले लोकही आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांचं तेच म्हणणं आहे, भट म्हणजे हे पर्सनली जातीवरती न घेण्यापेक्षा, जातीवर घेण्यापेक्षा त्या वृत्तीवरती, त्या ब्राह्मणशाहीवरती, ब्राह्मण वृत्तीवरती प्रबोधनकार बोलतायत की कुणीही केलं तरी ती पिळवणूकच आहे. धर्मासाठी उभारलेल्या देवळांचा धर्म आज इतका सैतानी बनलेला आहे की त्याचे उच्चाटन केल्याशिवाय हिंदूजनांचे अस्तित्व यापुढे बिंदोक टिकणे बरेच मुश्किलीचे आहे. म्हणजे हे जे आत्ता जे आलंय की आम्ही म्हणू तेच हिंदू, आम्ही अधिकारी आहोत आणि आम्ही ठरवू तोच हिंदू आणि तो आम्ही नाही म्हणू आमच्या गोष्टी न पाळणारा हिंदू नाही, हे ठरवायचं कोणी, हिंदू कशाला म्हणायचं, याच्यावरती वेगळी चर्चा होऊ शकते. त्याच्यावरही बोलूच आपण लवकरच, पुढच्या आपलं जे दुसरं सदर आहे त्याच्यामध्ये नक्कीच बोलू आपण. आत्ता आपण या पुस्तकावरती Prabodhankar ठाकरेंनी ज्या गोष्टी दिल्यात त्या गोष्टी कशा त्यावेळेला होत्या आणि अजूनही त्या तशा तशाच चालू आहेत, त्याच्यात अजूनही फरक पडला नाही. आपण 70 वर्ष 80 वर्ष झाली म्हणतो देशाला, आपण प्रगती करतोय, विकसनशील देश आहे म्हणतो आपण, पण अजूनही आपल्यामध्ये ह्या गोष्टी अजूनही सापडतातच ना. हे पुस्तक 40-50 वर्ष आधी लिहिलेलं आहे, त्यावेळेला जी परिस्थिती ती अजून तशीच राहिलेली आहे, काहीच फरक पडलेला नाही त्याच्यामध्ये. तर हे फक्त 24 पानांचं पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये प्रबोधनकारांनी ब्राह्मण वृत्ती, ब्राह्मणशाही, देवाच्या धर्माच्या नावाखाली भीती दाखवून त्यांना घाबरून संमोहित करून लोकांचा कसा छळ केला जातो, पैशाचा कसा अपव्यय केला जातो, धर्माच्या नावाखाली जमा केलेले पैसे तुम्ही वापरता कशा करता? स्वतःच्या तोंबड्या भरायलाच ना. तुम्ही काय असं लोकांचं एक दोन हॉस्पिटल काढले किंवा एखाद दुसरं काही काही संस्थानं आहेत चांगली की जे लोकोपयोगी काम करतायत, त्यांनी दवाखाने काढले, शाळा काढल्यात, अन्नछत्र चालवतात, त्याच्याबद्दल नाही, पण अजूनही होऊ शकतं. काही काही धर्म, काही काही देवळं, काही गोष्टी अजूनही चालूच आहेत, ते हेच करतायत, त्यांना काहीच फरक पडत नाहीये. याच्यावरती काहीतरी बदल झाला पाहिजे. तर आता मी याच्यामध्ये जे काय ठळक मुद्दे होते या पुस्तकातले प्रबोधनकारांच्या, त्याच्याबद्दल मी गोष्टी बोललेलो आहे. आता फक्त शेवटच्या मलपृष्ठावर, जसं मी आधी म्हटलं, मलपृष्ठावरती त्यांनी जे लिहिलं आहे ते वाचून आपण या पुस्तकाच्या बद्दलचं बोलणं थांबवूयात. तर शेवटी पुस्तकाच्या याच्यामध्ये ते लिहितात, भटेतरांच्या धार्मिक गुलामगिरीच्या थोतांडात देवळांचा नंबर पहिला लागतो. देवळांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बारशाला खास झालेली नाही. हिंदू धर्माची ही अगदी अलीकडची कमाई आहे. देऊळ हा देवालय या शब्दाचा अपभ्रंश आहे. देवाचे जे आलय वसतिस्थान ते देवालय. आमचे तत्वज्ञान पाहावे तो देव चराचर व्यापून आणि वर देशांगुळे उरला. अशा सर्व व्यापी देवाला चार भिंतींच्या आणि कळसबाज घुमटांच्या घरात येऊन राहण्याची जरूरत काय पडली होती, असा प्रश्न ते विचारतायत. त्यांनी या पुस्तकामध्ये त्यांनी दिलेल्या परिस्थितीमध्ये अजूनही काहीच फरक पडलेला नाहीये. तर याच्यावरती आपल्याला नक्की विचार करण्याची गोष्ट आहे. देव हा नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींचा भुकेला असतो का? देवाला पैसा, तुमच्या गोष्टी हव्या असतात का? तर याच्यावरती नक्की विचार करा. ज्यांना हे पुस्तक वाचायचं आहे त्यांनी नक्की वाचू शकता. खूप छोटं पुस्तक आहे. ज्यांना अगदी जसं मी आधी म्हटलं कंटाळा येतो त्यांच्याकरता तर हे नक्की वाचून होईल. सलग वाचलं तरी अर्ध्या तासाच्या संपणे इतकं छोटं पुस्तक आहे. या पुस्तकाचं नाव मी परत सांगतो, देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे, Prabodhankar Thackeray यांनी हे लिहिलेलं आहे. तर तुम्हाला या पुस्तकाबद्दल मी जे बोललो ते जर आवडलं असेल, पटलं असेल, रुचलं असेल तर हा माझा व्हिडिओ आपल्या लोकांना, परिचितांबरोबर शेअर करा. माझा चॅनल सबस्क्राईब करा. आणि कुठल्या पुस्तकांवरती तुम्हाला माझ्याकडून review हवा आहे तर त्याबद्दलही कळवा. जास्तीत जास्त दुर्मिळ पुस्तकं किंवा ज्या गोष्टीतून आपण काही शिकू शकतो, काही घेऊ शकतो, अशा पुस्तकांबद्दल मला सांगितलं तर खूप बरं होईल. त्याबद्दल मी नक्की वाचण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करीन. जर मी वाचले नसतील तर त्याबद्दल आणखी माहिती घेऊन मी नक्की तुमच्यासमोर येईल. प्रबोधनकारांच्या आणखी कुठल्या पुस्तकांबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल, मी वाचावं असं वाटत असेल, त्याच्यावरती माझी मतं हवी असतील तर मला नक्की कळवा. आणि काही चुकलं असेल या व्हिडिओमध्ये, याच्यामध्ये काही राहिलं असेल तर तेही कळवा. माझा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. बाकीच्या आपल्या सत्रामधलेही व्हिडिओ पाहत राहा, त्याच्याबद्दलही मला कळवत राहा. आत्तापुरतं एवढंच. या पुस्तकावरचा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन पुस्तकासह. तोपर्यंत धन्यवाद. लक्षात ठेवा, लक्ष असू द्या. Ashish Bhosale Infotainment.